shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी आलेला आहे दसरा. दसरा हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणाला विजयादशमी असे देखील म्हटले जाते. दसरा हा सण पराजय आणि धर्माचा विजय यांचे प्रतीक मानला जातो. या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची प्रथा पाळली जाते. या दसऱ्याच्या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला आणि सीतेला परत आणले. त्यामुळे हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा करण्याची परंपरा आहे. तसेच महिषासुरासह अन्य राक्षसांना मारण्यासाठी दुर्गा देवीने चंडी मातेचा अवतार घेऊन नऊ दिवस राक्षसांसोबत युद्ध केले होते. दशमीच्या दिवशी तिने महिषासुराचा वध केला आणि विजय मिळवला. तेव्हापासून दरवर्षी अश्विन महिन्यातील दशमी तिथीला दसरा हा सण साजरा केला जातो. त्यामुळे या सणाला अत्यंत महत्त्व दिले जाते. वर्षातील पवित्र दिवसांपैकी हा एक दिवस असतो. आणि या दसऱ्याच्या दिवशी रावणाशी युद्ध करण्यापूर्वी रामाने त्यांच्या शस्त्रांची पूजा केली असे म्हणतात आणि म्हणून पूर्वीपासून शस्त्रे धैर्य आणि शौर्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी शस्त्रपूजनाला विशेष महत्त्व आहे. आता शस्त्रपूजन म्हणजे काय? ज्यांच्यापासून आपण पैसे कमावत असतो, ज्या शस्त्रांमुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात, त्या शस्त्रांमुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तर अशा शस्त्रांची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. आणि या दिवशी अगदी भारतीय सैन्याकडून सुद्धा शस्त्रांची पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या गोष्टींची शस्त्र म्हणून पूजा करतात. जसे की लॅपटॉप असेल, चाकू, सुरी, मुलांची जी वह्या पुस्तकं असतात तर त्यांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, अडलेली कामे पूर्ण होतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, मुलांच्या सर्व समस्या या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला या दसऱ्याच्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. या दिवशी गोमातेची सेवा पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. दसऱ्याच्या दिवशी गाईला पवित्र आणि गोमाता मानून तिची पूजा केली जाते. तसेच आपल्या हिंदू धर्मात गाय ही पवित्रता, संपन्नता आणि मांगल्याचे प्रतीक आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि ती विश्वाची माता मानली जाते. म्हणून या दिवशी गायीच्या पूजनाला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी आपण गायीला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच सुख, सौभाग्य आणि समृद्धी वाढत असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, म्हणजेच आलेला पैसा तुमच्या हातात तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून या उपायाने आपल्याकडे लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होते. तसेच या उपायाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे देखील दूर होत असतात. तसेच दिवसेंदिवस मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात आणि घरात अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला या दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्या देवघरातील देव हे घटी बसलेले असतात, म्हणून त्यांना स्वच्छ स्नान घालून देवघरामध्ये नवीनच वस्त्र तुम्हाला देवांना टाकायचं आहेत आणि त्यावर तुम्हाला हे सर्व देव व्यवस्थित जागेवरती ठेवायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे पूर्णपणे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर त्या ताटामध्ये तुम्हाला दोन केळी घ्यायची आहेत. पिवळ्या रंगाची जी केळी आपण खातो तर ती दोन केळी तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यासोबतच आपण नवरात्रीमध्ये जेव्हा घट बसवतो तेव्हा त्या घटाखाली धान्य पेरलं जातं, तर ते धन जे आहे तर ते उगवतं आणि दसऱ्याच्या दिवशी या धनाचे अनेक उपाय केले जातात. तर हे धन जे आहे तर ते आपल्याला थोडंसं काढायचं आहे. अगदी तुम्ही सात आठ काड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही घेऊ शकतात आणि ते सुद्धा तुम्हाला त्या केळीसोबत ठेवायचं आहे.
आणि यानंतर या दोन वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याने औक्षण करायचं आहे, ओवाळायचं आहे आणि यानंतर ही दोन केळी आणि ते धन आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. खाऊ घालताना गाईसमोर फेकू नका. शक्य असेल तर तुमच्या हाताने तुम्ही खाऊ घाला आणि ते शक्य नसेल तर एखाद्या ताटामध्ये ठेवून तुम्हाला खाऊ घालायचं आहे, परंतु गाईसमोर असं फेकून न देता व्यवस्थितपणे तुम्हाला खाऊ घालायचं आहे. यानंतर तुमचा उजवा हात गाईच्यावरून तुम्हाला फिरवायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जर आपण गाईला केळी आणि हे धन खाऊ घातले तर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आपली अडलेली कामंसुद्धा पूर्ण होतात. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली नसेल, मग हे धन तुमच्या घरामध्ये नसेल तर मग काय करायचं, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर गहू घ्यायचे आहेत. हे गहू आणि केळी जे आहेत तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, हवं तसं यश त्यांना मिळत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी मुलांनी गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर तुम्हाला नेहमी धनासंबंधित समस्या येत असतील, म्हणजेच पैसाच टिकत नाही, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी गाईला एक गुळाचा खडा खाऊ घालायचा आहे. शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की जर आपण गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी गाईला गुळाचा खडा खाऊ घातला तर आपल्या धनासंबंधित सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुवारी दसऱ्याला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.